आपला सगळा हिशोब आणि लाखांमध्ये.
डॉलर, डॉलर, डॉलर. आपला हिशोब डॉलर.
मध्ये नको सर.
मग?
जास्त होते ना. हा, डॉलर मध्ये जे शो करायचे असेल ना, तर मग आपल्याला सगळी अशी इंग्लिश फॉरेन कंट्रीज मध्ये.
नाही, आपली नेपाळी बोलला तरी होईल. <laughs> आपली चाव चाव. फक्त मुलीच पाहिजेत, मुलं नको आहे.
किती दमलो पण आपण.
हा ना.
मुलांच्या गाण्यामध्ये पण नाचलो भाई.
नाचायचा कोणचे बी गाणे. गायज, हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. मी Yogesh Bhoir तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आपला शो आहे खोनीगाव या ठिकाणी आणि मी तयार झालो आहे शोला जाण्यासाठी. दुपारी काही कारणास्तव आपल्याला काही फुटेज घ्यायला नाही भेटले, परंतु आता आपण जेवढं काही दाखवता येईल तेवढं काही दाखवूयात आणि चला, आपण आता निघूयात शोसाठी. गाईज, शोसाठी निघालो आणि ज्यांच्या गावात शो आहे ती बाय आमची इथे, ही बघा, ती बाय आमची इकडं आहे. हा, पुरी दिसली, पळाली डायरेक्ट मला बघून. विवांश, चलो, बाय बाय.
आगासनचा हा खेळाडू प्रेक्षक आहे, लहान मुलगा आहे.
पादे मला, पादे, चल.
अनाउन्समेंट ऐकत असाल तर ताबडतोब स्टेजवर यायचं आहे.
पादे, पादे.
तिसऱ्या पंचांना रेफर केलाय. बाउंड्री परफेक्टली.
बाय, हा. बाय, चल.
चेंडू सेव्ह झालाय की नाही.
चलो गाईज, तर निघालो शोसाठी आणि काहीतरी विसरल्यासारखा वाटतोय. चला, पुढे भेटू आता खोनी गावात. गाईज, निघालो घरातून आणि हा माझ्या घरचा रस्ता. आता एक 10 मिनटात आम्ही पोचू खोनी गावात. सर्व पोरं पोचलेले आहेत त्या ठिकाणी. मी एक राऊंड पण मारून आलो तिकडनं आणि आता जाऊ, पोरांना थोडासा नाश्ता पाणी काहीतरी घेऊन जाऊ आणि मग भेटू आपण खोनी गावात. गाईज, आमची मंडळी नाश्ता करण्यासाठी नाक्यावर आलेली आहे. ही बघा भुकलेली मंडळी, पाहू शकता.
बाईला नाश्ता पाहिजे.
हाय सोना, मी रेडी होणार का? उद्या ना, आजच आज. गाईज, नितेश ठोंबरे.
नाही, चाल, सामान लावलं आता. ए रुपया पण हे मग हे यानं उतरतो मी.
ढोलकी वादक. नितेश ठोंबरे पाहू शकता तुम्ही.
हे तुम्ही थांबा इथे मग. थांबता नाही, मी जातो पुढे.
थांब इथं. हा, तुम्ही जा, तुम्ही जाऊ शकता.
थांबा गाडी.
आता तिथे डायरेक्ट घे. ए, ते डान्सर लोक आलेत का?
हा, तुम्हाला तयारी करायला लागतील. सगळ्यांना पोचवल्या मी. हा. किलो बघ खाला वाटतं याईला.
किलो म्हणजे तुम्हाला सांगते ते.
हा.
तिला बोलो.
बाबा, बाबा बरा आहे का?
ये ये.
मी नाही.
ब्लॉग मध्ये ये आम्हाला.
बाबा रुपयानी बघ. आई
बाबा, ही भाजी कापतो. भाजी
भाजी कपतानाच जायची आईला. ही बा, ही बाई आमची आई भाजी कपता. कोणाची भाजी? डेटांची.
देतांची.
येता जावाला.
ये ये ये.
ये शिंगा खायला.
तुम्ही वाटतं काम करला.
हा, काम येऊ करलं मी आवरा. ये आता बस.
या शिंगा खायला.
या शिंगा खायला.
कवा आला तू?
15-10 मिनिटांना.
हम्म?
मला वाटलं तुम्ही पोहोचला असेल तिकडे.
मी येऊन गेलो.
आता स्टेज बघायला लागलो.
डान्सर पोरीना येऊन.
हा हा,
आतमध्ये घेत होती.
या, आली आली.
पायच मोठी होईल.
नेपाळची आलेली माणसा बघा.
टेबल.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
या.
दादा या. बरं आहेत ना? या बसा. बाकी पोराबाला बरी आहेत?
तिथे जाऊन आलो. नाही, पण ठेवले ते ना.
आता मी पाणी आणलेलं आहे, बाकीचे सोय नितेश करणार.
हे पाण्यावरनं मला एक आठवण आली. ते आठवण नका विचारू तुम्ही जरा. कोणती आठवण आली असं पाण्यावरनं?
कोणची?
निधी, कोणची आठवण आली पाण्यावरनं?
नको, थांब ना.
<laughs>
नितेशला ते गावावर शिवाय तू तेजी बघ, त्याला माहिती चार पाय टाकलं का घरा.
शिंगा खा रे.
हा? गावावर शिवाय तू तेजी बघ चेहऱ्यावर. तसं काही नाही रे, लांब लांब असं तर मग माहिती आहे ना कसं असतं नाही का महाराज? भारत कुठं आहे तो अजून तर तिकडे अटकली ते रूम.
लांब पाल्यावर होतो. ए शिंगा खा.
ए स्वतः शेट, स्वतः शेट आले, स्वतः शेट.
का खा शिंगा खा रे.
होय, ऑर्गनायझर आला आमचा.
बाटली भरवा सांग.
चालक मालक तिकडे बोलतो.
चालली, ये होता.
ये ये कुठे
दादा बस.
त्याला आता तुला बघता बघता टीव्हीच शिवताय की काय?
काय बोलतोय?
बोलली माझी, बोलली ती माझी.
ती एक गेली कोमान, ही कोमान गेली.
हे मला तर असं वाटतं मारून आणले का रे.
बापरे.
तिला टोचन दिलं मी नाही चांगलंच.
क्राईम पेट्रोल मध्ये काम करते का तू?
याचा वाटतं 2-3 दिवस झोपली नाही तिकडे, बघ चेहऱ्यावर दिला.
हा, ऍक्च्युली झोप नाही झाली.
तिचा चेहऱ्याचा कलर उरला ना आता. तिने मोठी चुकी केली आता.
काय बोलला? तुम्ही लोक मला बोलल्याशिवाय तुमचा दिवस जातो का?
गाईज, तर आता आम्ही खोणीगावात पोचलो आणि चालत चालत निघालेलो. गाडी पार्क केली आणि नितेशच्या घरी आम्ही मस्त शिंगा खाल्या.
नितेशच्या घरची मस्त शेंगा बेंगा खाऊन निघलो.
काही लोक चहा प्यायसाठी थांबल्या, पण आम्हाला ना चहा पटा, आपल्याला पटत नाही.
नाही छान.
आपल्याला ते गोडधोड नाही आवडत. तुम्ही पाहू शकता, आम्ही आता मस्त पायवाट पकडली आहे, थोडेच लांब आहे.
5 मिनिटाची पायी वाट.
आणि ही पोरा चालली इकडे. जा जा जा, तुम्ही जा. हां.
काय बोलतो सिद्धू, तब्येत पाणी तुझी कशी काय?
रिक्षा भेटला. मस्त मजेत.
तू जरा जाम वीक झालेला वाटतं तर मला टेन्शन, तू जाम टेन्शन घेतेस.
वीक झालोय ना आता मग. खाय प्यायला मस्त दे तू आता मला मस्त.
तू बोल ना, तुझ्यासाठी बाई कालीच कारू.
<laughs> नको नको.
हा, कालीच कारू ग बोल.
नको नको.
गाईज, आजचा शो तगडा करायचा आहे,
नाही तर अक्षय पाटील नाराज होईल आमच्यावर.
नाही तर अक्षय आमच्यावर जाम नाराज होईल.
हा.
मला तर तुटुंबाराचा शोला आज का अक्षयचा शो हिट करायचा आपण.
आज अक्षयलाच गाऊन नको देवा सगळं.
अक्षयचा शो अक्षयलाच गावून देत नाही, कार्यक्रम फिट करू.
त्याला गप्पच ठेवायचं.
नाही, असं काही नसतं आमच्यामध्ये दोघांमध्ये.
हा,
ठीक आहे, चला तर आता मजा मजा फुल मजा येईल.
त्याला उलट मज्जा येईल, त्याला गाऊन नाही दिला तर.
तर गाईज, नवरदेवाचा बॅनर पाहू शकता तुम्ही. हर्षद ठोंबरे खोनी गावाचा एक विध्वंसक फलंदाज आहे तो. आणि या ठिकाणी आपण बघू शकता सोनाली वैती ही भले मोठी बॅग घेऊन आहे. चला पुरावो. हे भाऊ, तुम्ही पण अजून कळला नाही का काहीच? हां, तर आजचा मांडव आणि मांडवानंतर तुम्हाला पाहायला भेटेल सेटअप. आकाश हा पाहू शकता तुम्ही आजचा सेटअप आपला. मामा, आजचा सेटअप पाहू शकता आपण. आणि नंतर आपल्याला थोड्या थोड्या त्या ठिकाणी कार्यक्रम पाहायला भेटेल. हे बाबू इकडे दे. और ये हमारा भाई रुद्रा. मस्त मजेत तुझ्या आशीर्वादाने. प्रतीक कुठं? गाईज, हा सेटअप आहे आजचा, मस्त सेटअप आहे.
फक्त शोध जागा झाली ती पण.
ओ नगरसेवक, कळलं नाही वाटतंय.
ते बघा इथे बघा.
अरे खोनी गावाचा नगरसेवक ना तू, टेबल आमच्या रंगच्या म्हणतोय.
मी पण बोलतो 2 फुटामध्ये टेबल या स्क्रीन.
हा का
2 फुटाची स्क्रीन बोलता एशी.
मिलते हैं ब्रेक के बाद.
इथं जर तू आमच्या रंगच्या टेबल म्हणशील ना तर लय मार खाशील.
ऑर्गनायझर कोण आहे?
त्या काही बी असून दे, इथं जर टेबल म्हणशील तर लय मार खाशील तू.
आज नमाजाला बसला तर उचलून देतील.
ऐक ना
भाजनाला चटई व बसतान खाली.
आज नमाजाला बसल्यावर
विशाल, इकडे ना.
नाही, इथे आणि टेबल पाहिजे. मी काय म्हणतो, मोठा टेबल चालेल का तुला?
ऐक नाही होय.
आता बा, आता आता बघ इकडे. अरे आता गलती बघ.
टेबल ना तुला खुर्च्या देता 2-3 आता. दादा नमस्कार. दादा बरं आहेत ना? <laughs> पाहू शकता माननीय जयेशजी महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मी काय बोलता,
फुकणी
आता जरी 500 आपल्या या कपडा ब्लॅक घातला असेल, मागचे 500 सोडायचा नाही.
नाही नाही सोडायचं, याला फाईन लागलेली आहे, याला कॉपीराईट लागलेली आहे.
ते पेंडिंग आहेत ते मला आहे. नाही नाही, त्यांना काय होतं माहितीये का, ब्लॅक सांगा, ब्लॅक घालू, व्हाईट नका सांगू.
हां अच्छा बरोबर.
मग त्या दिवशी आम्हाला दुसरं काहीतरी कलर लागतो.
भजनाला बरोबर घालतील ती पिशी.
कसं भजनाला तुम्ही बरोबर जाता, तिथं पेमेंट जास्त असते का
इथं कुठे टाल कुटायचे आहेत,
नाही रे बाबा,
मग?
इथं कुठे टाल कुटायचे आहेत?
तिथं घालण्याचे ना असा विषय
हा मग
अच्छा घालणं
इथं कसं चालतो म्हणून
बरोबर आहे, इथं चालतं, इथं
टोपी नाही का तिकडे कंपल्सरी?
असते.
मग
सेटची चालला का ते 100ला भेटते ते माहिती आहे का?
काय?
<laughs>
आणि ब्लॅक आणि व्हाईट आता तुम्ही जेवूनच ठेवा.
हो.
तुम्हाला आता ड्रेसिंग चेंज केलंय,
सेंद्री कलरचं कपडे घातले आम्ही.
सेंद्री कलर आणि टोपी आपली वारकरी
हां
बघू मग तरी एखाद्या शोला 20-25 मजबूत भेटल्या म्हणजे पाऊस पडल्या मग लगेच
माग इन्स्ट्रुमेंट वाल्यांना.
बरोबर बोलला.
तागाच घेतो भिवंडीशी जाऊन.
हाय ब्रदर,
हो बरं आहे.
बरं आहे ना?
हा नक्की.
पहिले माहिती आहे का लोक बोलायची ती कपडे घाला गेला बरोबर ना, तागाच घे ना म्हणजे सगळ्यांचे कपडे होतील असा.
ए इकडे ना, इकडे ना. हां बरोबर.
हा बरोबर.
तागा, एक कलरचा तागा,
हॅलो.
150 रुपये फेरा, 150 रुपये फेरा.
याला बोलता जुगाड. हां आजचा जुगाड बघा, तो 1.5 फुटीचा आहे का?
मला तुला पण पाहिजे का?
टेबलचा जुगाड केला पोरावे.
लय भारी आयोजन आहे बाई, एक नंबर वाजवता ने.
हां हां फक्त
फक्त
विषय गंभीर आहे. फक्त पोरांना वाटली पाहिजे का?
किनारी पोरा गेली याला दिसणार का मांडव?
हा
बघ मांडव खाले बाई.
नाही येतील ना पिणारी पोरा.
नाही गेली बसली.
अरे त्यांचा मोर्चा 12 नंतर.
यो पिणारी आमचा यो मेन सोय करणार बाला ब्लॉग मध्ये हाय बोल.
अध्यक्ष अध्यक्ष आहे का? हाय हाय बोल ना बंधू.
हाय
मग बोलतो पिणारी पोरांचा अध्यक्ष असतो.
आहे, पण मी सध्या पद सोडलाय.
काय बोलतो मग सध्या कुठल्या पदावर?
मी राजीनामा दिलाय, आता मी पदच नाही राहिला काय सगळा खपला.
सांभाळणार आहे तो
बंधू कुठले गावचे तुम्ही?
मी उलव्याचा.
बंधू या ठिकाणी आमच्या उलवे गावचे मित्र आहे. या ठिकाणी पिणारे पोरांचा अध्यक्ष. नाही ब्रदर्स, नक्की 100% बघायला भेटेल.
तुमचा ब्लॉग येणार आहे का? 100% का? लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पण करतो आम्ही. तुमचा चॅनल सांगा आम्हाला.
हा Yogesh Bhoir
Yogesh Bhoir.
आणि हा नवरा हर्षद नवरा. विध्वंसक विध्वंसक फलन.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची.
देवाची कृपा आमावर, कोल्याना पोचताई समिंदर. देवाची कृपा आमावर, कोल्याना पोचताई समिंदर.
देवाची कृपा आमावर, कोल्याना पोचताई समिंदर. देवाची कृपा कोल्यांना पोचतोय समिंदर.
अरे जगताऊ आम्ही त्याच्यावर, कोल्याला पोचताई समिंदर. जगताऊ आम्ही त्याच्यावर, कोल्याला पोचताई समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचताई समिंदर. जन देवान दिलं ना आम्हाला कौर, पीक दर्याच वेती मेघ आणि मावर. ऐशी ही आमच्या शेतीवर, कोल्यांना पोचताई समिंदर. जगताऊ आम्ही आई गो, आई गो, नारळी पूजेचा मनी आनंद मावला गावाचे लोकांचा.
वर बेगीन बेगीन चल किनारी जाऊ देवाचे पूजेला. हात जोडून घे नारळ सोन्याचा वाहूया दर्याला.
आई गो, आई गो, नारळी.
नाचून निघाले घुमटाचे नादातून.
नाचून निघाले घुमटाचे नादातून.
कोणी नाचून निघाल्या शिमग्याची हौली.
कोणी नाचून निघाल्या शिमग्याची हौली.
कशा उरविती रंगाच्या पिचकारी.
कशा उरविती रंगाच्या पिचकारी.
आग हौलाय तुझे गंगा तलियाची जागा.
आग हौलाय तुझे गंगा तलियाची जागा.
आग तल बांधील निघल्या काजूत.
आग तल बांधील निघल्या काजूत.
बँडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाई हौलीचा सण मोठा.
बँडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाई हौलीचा सण मोठा. एकवीरा आईचे गो आईचे जत्रेला, एकवीरा आईचे गो आईचे जत्रेला.
एकवीरा आईचे गो आईचे जत्रेला.
एकवीरा आईचे गो आईचे जत्रेला. आई कोल्याची भोल्या भगतांची आल्या संकटाला तारी. आई
माझी आल्या संकटाला तारी, आई माझी आल्या संकटाला तारी.
सदा आनंदाची भाव भक्तीशी देवी सुखी संसारी, आई माझी देवी सुखी संसारी, आई माझी देवी सुखी संसारी. फुल्यांची सावली एकविरा माऊली, हो फुल्यांची सावली एकविरा माऊली, पावतई आग्र्यांचे नवसाला, पावतई कोल्यांच्या नवसाला. एकवीर आईचे गो आईचे जत्रला, एकवीर आईचे गो आईचे जत्रला, एकवीरा आईचे गो आईचे जत्रेला, एकवीरा आईचे गो आईचे जत्रेला. हे अवतरली भूमीवरी आली सोन्याच्या पावलाने, हे अवतरली भूमीवरी आली सोन्याच्या पावलाने, आगरी कोल्यांचे शिरावर हात ठेवला एकविराईने, आगरी कोल्यांचे शिरावर हात ठेवला एकविराईने, आगरी कोल्यांच्या शिरावर हात ठेवला एकविराईने, आगरी कोल्यांच्या शिरावर हात ठेवला एकविराईने. उडतय विमान गो आकाशात, आई माझी विमानान, उडतय विमान गो आकाशात, आई माझी विमानान गो.
फक्त मुलीच पाहिजेत, मुलं नको आहे.
किती दमलो पण आपण.
हा ना.
मुलांच्या गाण्यामध्ये पण नाचलो भाई.
नाचायचा, कोणत्या बी गाण्यावर नाचायचा, काही टेन्शन घ्यायचं नाही, पद्धतशीर नाचायचं.
ती पण ब्लॉग
काहीच तरसासारखी जेवली आणि लोका कमसे कम 2-2 किलो भात खाल्ले. ही बाई नेपाळची आली माणूस, एकच भाकर खाल्ली असेल त्यांनी.
जो व्हिडिओ बनवतो ना त्याने स्वतः 4 किलो खाल्लंय.
हा, मी बोलतो ना, मी 4 किलो खाल्ले.
मग
हा,
पाणी घे, पाणी आणले मी.
ये बाबा, ही जेवणाची दुकानात, ही 3 जेवणाची दुकानात बाबा. 1 2 3
विचारलं ना, नको
पाणी नाही जात. तू सांग त्याला पाणी आणा, आता घरी जाईल तो.
का मी अंड्यान पाणी पाहिजे ना बघ ना, आपला माणूस आहे ना, यो बघ ना, हो बघ. हा
तुझं सांगतो, तू आणलं पाणी
भाई, मग यो काय पाणी आणलं ना मी.
ते माझे माणसं.
अरे तुम्हाला पाणी का मी औषध पण पाहिजे. आमचा थांब, आमचा बंधू निलेश बंधू बोलतो थांब मला. काय बोलतो निलेश दा?
चालली आपली वाजवता.
थांब ना 5 मिनिटं, 2 वाजेपर्यंत कोको देईल. हा, पब्लिक जाणार नाही, तू काही टेन्शन घेऊ नको. हा, पब्लिक फायदा काहीच नाही. थांब तू जरा 10 मिनिटं थांब जरा. जेवले आता, हे बघ पोरा जेवतात. तू लय काय बी बोललेस, तुला व्हायरल करता मी. की डॉलर डॉलर डॉलर, आपला हिशोब डॉलर.
आपला सगळा हिशोब आणि सगळी टीप अशी लाखांमध्ये. नाही नाही, डॉलर मध्ये नको सर, आज जास्त होते ना.
मग
हा, डॉलर मध्ये जे शो करायचे असेल ना तर मग आपल्याला सगळी अशी इंग्लिश फॉरेन कंट्रीज मधली गाणी गावी लागतील.
नाही, आपली नेपाळी बोलला तरी होईल, आपली चाव चाव भाषा बोलली तरी होईल.
नाही ते जाऊ दे. मी काय बोलतोय, इथं चेहरा बघून पानवाली बरोबर सोबलीस.
फोटो बघ, ये क्या समझे इसको,
कुठला फोटो? मला काही कळलं
हे फोटो बघू शकता तुम्ही, हा फोटो बघा. कोण आहे?
क्या है, क्या जानवर जादू.
काय पण.
ए, ओ, ओ, ओ. बाबा काय फोटो आल्यान, एक नंबर फोटो आल्यान.
पोरगी बघून घ्या.
ए, हिचा लग्न करायचं आहे गाईज. जर कोणी पोरगा असेल तर नक्की घेऊन या वर.
100 एकर जागा, एक बैलजोडी आहे, 4 ट्रॅक्टर आहेत, 2 जेसीबी आहेत.
भरपूर भरपूर प्रॉपर्टी आहे. 100 एकर जागा, 4 ट्रॅक्टर, 2 जेसीबी, 7 बैला.
देव करो आणि हा बोललेले सगळे शब्द खरे हो, म्हणजे
हा,
बैला न्यायची कुठे तुला, बैला न्यायची कुठे तुला?
प्रॉपर्टीच्या बाबतीत. हा.
आणि 15 म्हशी,
मी नाही सांभाळली तरी मी माणसं ठेवीन सांभाळायला.
15 म्हशी.
चालेल, ते पण चालेल. 2 रेडे पण चालतील.
रे ना टोंग बोलतात ना
रेड ना, आमच्याकडे टोंग बोलतात त्याला. रेड ना बोलत, टोंग, आमच्याकडे टोंग बोलतात त्याला.
पण रेडे पण चालतील, असं काय नाही.
हो हो हो.
म्हशी असल्या रेडे तर पाहिजेच ना.
हे सुशिक्षित लोक बोलतात रे.
मग गाई पण चालतील, वासरू, बैल, डुक्कर पण चालतील.
आमच्याकडे बिना लगीन झालेल्या माणसाला काय बोलता माहिती आहे का?
काय म्हणजे रेडा.
टोंग्या. हा, रेडा.
आणि लग्न झालेल्या मुलीला काय म्हणतात मग?
तो शब्द म्हशी, म्हशी.
जर तो टोणगा.
ब्लॉगिंग चालू केलंय.
मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आज माझा शो करून?
मला खूप चांगलं वाटलं आणि दादांनी काय ऍक्शन केलं त्याच्यासाठी पण चांगलं वाटलं.
ऍक्शन केली मी?
मग काय होतं?
काय बोलता, व्हायरल कराल की काय ते वाला? बाबा, मी बोललो माझं पोट दुखायला लागला, तू ती वाली ऍक्शन केली.
मला वाटलं पोट मोठं झालंय असं मला वाटलेलं, म्हणून एवढं मोठं झालं असं बोलले मी.
बाबा, असं चुकीचं काहीतरी बोलू नका. बाकी मजा आली ना तुम्हाला?
खूप मजा आली.
येत राहा आमच्या शोला. मॅडम, तुमचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो. हा.
नक्कीच येणार, नेक्स्ट टाइम येणार.
ए मॅडमनी ना, ए मॅडमनी एकदम हिला डेट दिली आहे का?
अरे
टुल्ली मारली डायरेक्ट मला, बरोबर ना?
असे सगळ्याच बोलतात.
म्हणजे तू काय गाडी आणली का?
गाईज, शो संपला आणि आता आम्ही निघालो घरी. ही आमची मंडळी, नेपाळशी आलेली माणसं. बाय बाय करा, घरी चाललो सांगा.
बाय बाय.
सांग गाईज, आम्ही घरी चाललो आता.
आम्ही आता घरी चाललो.
थोडी चायनीज भाषा बोल ना.
हां, अजून
बस, तू सांगितलं एवढं
शाव याव.
एवढ्यात
बोल, मी तेवढंच बोलली.
झोपणार किती वाजता ते पण सांग.
नाही, आता झोपायचं नाही, आता कामाला जायचं.
उशी घेतं का डोक्याखाली? डोक्याखाली उशी घेतं का?
नको.
नाही ना? ठीक आहे. ते गाईज, आम्ही आता थकलोय खूप. Bye bye, good night, sweet dream, take care. हा ब्लॉग मी इथे एंड करतोय. बाय.